गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मित्रांनो, बघा की सकाळ सकाळी आपलं जे वातावरण आहे ते खराब झालेलं आहे की 2 दिवसापासून सारखं पाणी चालू आहे. म्हणजे थोडं कमी जादा पाणी चालू आहे. तुम्हाला वाटलं की जास्त जास्त नाही, थोडं कमी जादा चालू आहे. म्हणजे आता उन्हाळा आहे का पावसाळा आहे हे अजिबात कळत नाही, कारण उन्हाळ्यातमध्ये पाणी पडत नसतो, पण आता उन्हाळ्यात पाणी पडत आहे. आणि मी JCBवर कामाला असतो, त्यामुळे मित्रांनो काही ठिकाणी पाणी पडलं की JCBसुद्धा चालत नाही, कारण मी JCB operator आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. कारण इथून समोर आपण ब्लॉगमध्ये पाहणार आहोत, कारण इथून समोर आपण ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत. कारण आतापर्यंत आपण कोणतेही ब्लॉग केले नाही, पण आपण इथून समोर आता ब्लॉग करणार आहोत. म्हणजे दिवसभरात आपण काय करतो हे सगळे तुम्हाला मी ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आज बघा की सकाळ सकाळी किती वातावरण खराब झालं आहे. पहा, हे वातावरण सकाळ सकाळी खराब झालं म्हणजे आता पाणी यायची शक्यता आहे. अजून 2 दिवस पाणी सांगितलं आहे. तुमच्याकडे पाणी पडला किंवा नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कारण काही जणांची मक्कासुद्धा उभी आहे, म्हणजे आमच्याकडे काही मक्का आहे ते उभे आहे, का तो सोंगल्या आहे, काही पाडल्या आहे. तर मित्रांनो, त्या खराब झालेल्या आहे. कायचा जे गहू आहे ते वाळू घातलेला आहे, म्हणजे ते काढल्यानंतर वाळू घालत असते ना, ते वाळू घातला, तो सुद्धा पाण्याने काही खराब झालेला आहे. तर काही मिरच्या आहे, ते मिरच्यासुद्धा आता लागवड चालू आहे आमच्याकडे. मिरच्या, वांगे हे आहे. तुमच्याकडे मिरच्या वांगे लावता का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपले असेच जे काही ब्लॉग आहे ते कंटिन्यू येणार आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या किंवा फॉलो करून घ्या. तर मित्रांनो, मला नक्की सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे मला आपल्याला प्रोत्साहन मिळत असते. आणि मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.